नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहोत रानभाजी घ्यायला. हिला पण सोबत नेतोय आपण. चला बघूयात आपण पुढचा ब्लॉग. रानभाजी काय असते, कशी असते, तुम्हाला दाखवते. कोणती भाजी तुम्ही कमेंटमध्ये तिचं नाव सांगा. तुम्हाला ओळखायला येते का बघू. जाऊयात आता आपण हळू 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 रस्त्यानी चालत चालत. बरंचसं दूर आहे, बघू, जाऊ हळूहळू. चल विद्या पुढं, चल विद्या पुढं. विद्या कशी चालली भाजी घ्यायला? भाजी शोधायला चालली रानात, रानभाजी शोधायला. आता पाऊस पडल्यामुळं रानभाज्या उगल्या तिकडं. गाडी येते बर का, साईडनी चल. बघ गाडी आली, साईडनी चल. कशी पळती ती बघू शकता मित्रांनो, कसं रान आहे इकडं. इकडे जायचं का? कुठं पण तुम्ही म्हणशाल तिकडं. चल विद्या. काय माहित, इथं असेल ना, इथंच चल मग. बघा विद्या नाही पुढं चालली हळूहळू. भाजी घ्यायला काय आणले तुम्ही? भाजी घेऊन कशात ठेवणार आहेत? काय विद्या, भाजी तोडून कुठे ठेवणार आहेस? ही असते ती भाजी मित्रांनो, बघा. ही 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 काय म्हणतात तिला तुमच्याकडे, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून दाखवते मी तुम्हाला. बरेचसे निघले इथं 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 दोन तीन इथे बघा. हे बघा, हा एक, हा एक. बघू शकता तुम्ही कशी आहे. अशी घेतली अशी. बघा कशी भाजी आहे. चांगली आहे का? थांब ग, इथं फुल आहेत चांगले मस्त मस्त. पाहू दे जरा कैची आहेत. वासायला भारी येत आहे पण त्यांचा. मस्त जास्मिन सारखा वास येत आहे.
बघा मित्रांनो, कसली फुलं आहेत ही. वास खूप छान आहे यांचा, जास्मिन सारखा येऊ राहिला. इथून गावतातून लय मोठी मोठी उगले. गवतातूनच छान छान उगले भाजी. ही बघ कशी आहे. मला भेटन ती घेईन मी, जशी भेटन तशी घेईन. कसं गवतात शिरायला लागतंय भाजी शोधायला. आईला रे. विद्या नाही काय मस्त मैदानात भाजी गवशी ते अजिबात घुसत नाही इकडं मंदी. मस्त चाललंय त्यांचं मैदानात मैदानात भाजी गावसायचं काम. विद्या, भाजी दाखव तू कशी खुडली त्यांना दाखव, भाजी कशी खुडली दाखव, हात दाखव. म्हणे ही बघा आम्ही भाजी खुडली, सांग.
आम्ही भाजी खुडली.
हा, म्हणे ही भाजी आम्ही संध्याकाळी बनवणार आहे, खाणार आहे, तुम्ही पण खायला या असं सांग. सांग त्यांना, म्हणा आम्ही भाजीला आलोय म्हणा, संध्याकाळी तुम्ही पण भाजी खायला या म्हणा आमच्याकडं.
आमच्या भाजी खायला या.
या असं म्हण. म्हण.
खायला या.
म्हणा आम्ही भाजी बनवणार आहे, भाजी खायला या तुम्ही सगळे. आता आपण हळूहळू पुढं पुढं जाऊ, जिथं भेटेल तिथं गावसायची. बघू. विद्या, विद्या, हळूहळू चाल, पडशीन बिडशीन, घेशील दात बीत पाडून, राहणार नाही एक दात बरं कशा शिल्लक. जेवायला संध्याकाळी भाजी खायला दात नाही राहणार, पडले तेवढे तर. हे बघ, तेवढे जर दात पडले ना, एकही नाही राहणार शिल्लक. काय?
तू आमचे शूटिंग काढू नको कुठं.
आणि विद्या चाललेत अजून पुढं पुढं. सांगते तिथं करटुल्याचा वेल आहे, इथं भाजी आहे, तिथं भाजी आहे, तिथून खुडून आणू, इथून खुडून आणू. इकडे बघा का दोघी पण, हाय करा. विद्या हाय करा, विद्या हाय कर. रानटी दिसतात पूर्ण, शहरात राहतात पण गावठी दिसतात पूर्ण.
आहे. बघा कसं पाणी आहे, दोन तीन पावसामध्येच पाणी कसं लगेच भरलंय तिथं. आपण बघू इथं खाली जाऊन कसं पाणी आहे, काय आहे पाणी. काय कुठं ससा आहे? केवढा ता? जास्त मोठा ता? मग ससा पळाला, विद्यान ते सांगते ससा पळाला म्हणून. मी तर नाही पाहिला, बघू डबल दिसल्यावर. बघा कसं पाणी आलंय वळाला, हे कसं पाणी आहे. रान छान दिसतंय हिरवगार एकदम मस्त. वातावरण पण खूप छान आहे इकडं वाचतायला, भारी वाटतं एकदम. मस्त हळूहळू. हाय मित्रांनो, बघू आपण इथं पुढं भेटते का आपल्याला. थोडी भेटली अशी एवढी एवढी, आता बघू अजून पुढं भेटते का. मस्त दम लागलाय मला, चालायला पण जमत नाही, असं सवय नाही आता, त्याच्यामुळं. शोधूयात अजून सापडते का. मस्त बघा कसं वाटतंय तुम्हाला हे रान, कसं वाटतंय? एकदम मस्त. हे बघा. दिल ने ये कहा है दिल से, मोहब्बत हो गई है तुमसे. बघू आपण तोडूयात आता ही भाजी इथं. विद्या ना लय भारी भाजी खुडते बाबा, आमच्यापेक्षा जास्त भाजी तिला जमते खुडायला. है ना विद्या? है ना? जमते ना भाजी खुडायला आमच्यापेक्षा जास्त? चलो विद्या. अरे, तरफडत तरफडत चाललं गवतातून. खायला रे, बापरे. कुठं आहे ग विद्या? हळूची, खाली पाहुणी.
फायनली भेटली एकदाशी. तोड आता विद्या तू. सापडते का विद्या तुला?
भाजी भेटली.
भाजी भेटली? कुठे आहे? हम्म? कुठे आहे कांद्याची भाजी? कांद्याची भाजी भेटली. विद्या काय सांगते? कांद्याची भाजी भेटली. विद्या काय म्हणते त्या भाजीला? हम्म? काय म्हणते विद्या? काय नाव आहे ह्या भाजीचं? कशी असते विद्या भाजी कुडाईला, कशी असते? फायनली मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मला भाजी शोधता शोधता डायरेक्ट घाम निघालाय, घाम. खूप दमल्यासारखं झालंय. किती वेळ मेहनत करून आताशी थोडी कुठं भाजी शोधली आम्ही. बघू अजून किती वेळ लागतो, किती नाही, किती सापडते किती नाही. पावसाचं पण वातावरण झालंय, पाऊस पण यायला बसलाय. बघू आता किती वेळ लागतोय किती नाही. आमची विद्या पण मागं मागं करते नुसती, इकडून पळ तिकडं, तिकडून पळ इकडं. बघू, बेकार होतंय, गरम पण खूप होतंय. विद्या विद्या विद्या, तिकडं नाही जायचं, इकडं जायचंय आता. इकडं चल, इकडं जाऊ आता आपण. इकडं आहे बाकीचे खुडायचे, तिकडं जाऊ. तिकडं पण राहते का? I liner तुझ्या डोळ्यांचा. लिपस्टिक तुझ्या ओठांची, I liner तुझ्या डोळ्यांचा.
विद्या, थोडं गालामध्ये हसना माझ्यासाठी, तू माग जीव देईन तुझ्यासाठी. थोडं गालामध्ये हसना माझ्यासाठी, तू माग जीव देईन तुझ्यासाठी. फायनली मित्रांनो, आणि खूप दमवलं आपल्याला, डायरेक्ट चालायची शक्ती नाही राहिली. तरी अजून आहे, चाललंच आहे रस्त्याने. बघू कुठं भेटते अजून. बरीचशी म्हणजे अशी एवढी अशी भेटलेली आपल्याला. गरम पण खूप होतं इकडं, पावसाचं पण वातावरण झालंय, पाऊस कधी येईल नाही सांगतायत. आता अजून थोडा वेळ आपण शोधूयात, अजून थोडी जराशी अजून एवढी अशी झाली का मग आपण घरी जाऊया. तोपर्यंत बघू कुठं भेटते, काय भेटते, कशी भेटते. तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्याकडे त्या भाजीला काय म्हणतात ते. मला पण ऐकायचं आहे तुमच्याकडे भाजीला काय म्हणते ते, काय म्हणतात ते. ही बघा विद्या आमची, विद्या कशी चालली आहे. विद्या, I liner तुझ्या डोळ्यांचा, अगं लिपस्टिक तुझ्या ओठांची. पाहिजे का विद्या कशी हसते? कॉमेडी आहे, मला माहित नाही भाजी कोणती होती. ती सांगते का भाजी ती आहे, ही नाही घोडे, ही नाही घ्यायची, ती घ्यायची वगैरे वगैरे. I liner तुझ्या डोळ्यांचा. हाय कर, हा ना, हाय एव्हरीबडी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत का? सांग त्यांना, सांग, बोल जरा त्यांच्याशी, बोल. हे बघ, बोल जरा त्यांना, सांग हाय बाय कर म्हणा, हाय. डोळ्यात काय झालं? फायनली मित्रांनो, आता आपण जाऊ घरी. भाजी खुडून झालेली आहे आपली, आता नाही थांबायचं जास्त वेळ. आता जाऊयात घरी. घरी जाऊन आता मग ती साफ करू, निवडू. मी तुम्हाला दाखवन कशी साफ करतात वगैरे वगैरे. निघूयात आता, बाय बाय. फायनली मित्रांनो, आपण घरी पोचलेलो आहोत. जाऊया आता आपण भाजी निवडूयात. मित्रांनो बघा, फायनली मित्रांनो बघा कशी भाजी आहे. आता ही साफ करू आपण मस्त, नंतर कापू. पाहू शकता. निवडूयात आता ती.
चटी मम्मी का वय. जा भात खाऊन ये जा.
ती कशी निवडायची सांग ना आता आम्हाला.
अशी.
काय काढायचं, काय नाही काढायचं, काय ठेवायचं?
तुला काढायचं.
हा, त्याला ही अशी तुरेत ना, हे तुरे त्यातले काढायचे. बाकी फक्त ते पानं पानं घ्यायची. हे तुरे काढून टाकायचे. हे त्याची फक्त पानं पानं घ्यायची, मग ती कापायची. बघा. अजून याच्यासोबत कांदे पण येतात ना, त्याला खाली इथं असे कांदे येतात, असे छोटे छोटे.
कांदे दाखव.
असे छोटे छोटे दाखव ना, एक कांदा दाखव कसा राहतोय बघू दे. मगाशी होता ना तिथं, आता नाही आहे. हाय हाय, सापडला. हो बघा असा. हो, अशी राहते ती अशी. हा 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 खालचा भाग पण काढायचा, हा तुरा आहे तो पण काढायचा. फक्त हे दोन पानं घ्यायचे असे, हे पण काढून टाकायचं. विद्या, दाखव त्यांना कसा आहे, असा वरती करून दाखव. हां, म्हणा ते पण काढायचं, हे पण काढायचं आणि ते दोनच पानं घ्यायची म्हणा. नंतर मग ती कापायची. हां, कापायची म्हणा. नंतर मग भाजी धुवायची वगैरे आणि मग बनवायची. झाली भाजी तयार. तुम्ही कमेंटमध्ये सांगा कोणती भाजी होती, काय होती. फायनली मित्रांनो, आजचा आपला रानभाजीचा व्लॉग तयार झालेला आहे. त्यामुळं आपण आपला पूर्ण हा ब्लॉग बघा. माझ्याकडून काही चुकीचे शब्द बोलले गेले असतील तर प्लीज मला तसं समजावून सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. बाय.